जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यपदाच्या आरक्षणाची सोडत तेरा ऑक्टोबर रोजी काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटाच्या आरक्षणाची सोडत ही तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजता काढण्यात येणार आहे. याच दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, लोणार, खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, नांदुरा आणि मोताळा या पंचायत समिती गणाची सोडत ही अनुक्रमे सकाळी अकरा व दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील प्रारूप आरक्षणावर जिल्हाधिकारी किंवा संबंधित तहसीलदारांकडे हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी हा चौदा ते सतरा ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. या कालावधीत हरकती व आक्षेप नोंदवता येणार आहे. नांदुरा तालुक्यातील पंचायत समिती गणाची सोडत ही तहसील कार्यालय येथे आयोजित करण्यात आली आहे. जिल्हा परिषद गट अथवा पंचायत समिती गणातील रहिवाशांनी या सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.